पंढरीचा जसा पांडुरंग तसा इंदापूरचा पांडुरंग. इंदापूरचं भूषण असणारं माननीय श्री भरत शेटजी शहा यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न झाला. वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक वेगवेगळे उपक्रम भरत शेटजी शहा मित्र परिवारानं इंदापूरमध्ये राबवले. त्यातलाच हा उपक्रम म्हणजे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. या खेळामध्ये आकर्षक अशी बक्षिसं, वेगवेगळी बक्षिसं, गृहोपयोगी वस्तू महिलांना भेटलेल्या आहेत.
पद दे म्हणतो, मंत्रीपद दे म्हणतो.
त्यामध्ये सोन्याची नथ असेल, पैठणी साड्या,
आपण देवासमोर जाऊन आईसाठी
washing machine, cooler, LED TV, fridge, पिठाच्या चक्क्या, स्मार्टफोनपर्यंत अनेक वेगवेगळ्या वस्तू, गृह उपयोगी वस्तू महिलांना या होम मिनिस्टर खेळाच्या माध्यमातून भेटलेल्या आहेत.
जगातला सगळ्यात दुर्लक्षित प्राणी आपल्या आयुष्यातला, आई,
मोठ्या जल्लोषामध्ये हा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न झाला.
तर ती कविता प्रत्यक्षात ऐकली तर मला जास्त आनंद होईल. यातला शब्दन शब्द मी माझ्या अनुभवातून लिहिलाय. मला असं वाटतं किती आपल्याला पॉप्युलॅरिटी, आईपेक्षा मोठे या जगामध्ये काही नाही. बसलेल्या सगळ्या पुरुषांनी ऐकली तरी सुद्धा बघा, मी असं लिहिलं होतं की आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा. नीट ऐका शांतपणे. आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय ना आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय ना आई दुपारी, असं कधी घडलंय? बरं, आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? बरं तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये? आई करते देवाकडे, आपण करतो का? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आलीये? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो. आई बोलवते, उठून उठून सगळ्या मित्रांना बोलवते, पोराच्या मैत्रिणींना बोलवते. आपण हे करतो का? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलून देतो. तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण काही नाही केलं पण आपल्या बाळाला कोणी बोललं की तरीही बाळाला कोणी तीच बोललं, तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना विनाकारण शिव्या आईवरून. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. कधी नशिबापुढे, देवापुढे, दैवापुढे लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. तुम्ही आमदार व्हा, खासदार व्हा, नगराध्यक्ष व्हा, कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईनी कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते.
अरे उगाच कशाला ते अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता, उगाच कशाला ते अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. आईच्या पोटी जन्माला येताना देव कुठे म्हणता? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. तुम्ही रात्री 1:30लाही फोन केला तरी तिचा पहिलाच प्रश्न असतो, तू खाल्लंस का, तू बरा आहेस का? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. आजकाल एवढं स्पर्धेचं युग आहे, पण नका करू स्पर्धा कुणाशी, नकोच कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद. आज इंदापूरमध्ये येऊन खरंच छान वाटलं. आता एक शेवट
गीत गावं, असं गीत गावं की तुझं हित व्हावं, असे गोड नाते तुझ्याशी जडावं, तुझ्या संकटाशी हित मी लढावं, तुझ्या भुकेचं कोड उलगडावं, तुझे दुःख सारे गळून पडावं.